कास्तकाराला भाव नाही आणि कंत्राटदाराची हाव संपत नाही. अखेर नागरिकांचे किती पैसे खाणार? कारला चौक ते रिंग रोड सिमेंटीकरणाच्या कामाला भ्रष्टाचाराचा सुगंध. दाम पूर्ण पण कामाचा दर्जा निकृष्ट. सिमेंटीकरणाच्या नावाखाली पी डब्ल्यू डी विभागाचे पैसा छापो अभियान. संपूर्ण महाराष्ट्रातून माजी मंत्री बच्चू कडू यांच्यासोबत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी सर्वत्र शेतकरी रस्त्यावर उतरलाय. मात्र याच भूमीवर नागरिकांच्या कराचा पैसा खाऊन मलाई खाण्याचं काम कंत्राटदार करीत आहे. अशीच काहीशी परिस्थिती वर्धेतील कारला चौक ते रिंग रोड या सुरू असलेल्या कामात दिसून येत आहे, ज्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता पाटील यांच्या आशीर्वादाने जैन कन्स्ट्रक्शन निकृष्ट दर्जाचे काम करून मलिंदा खात असल्याचं परिसरामध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. सदर कामाची माहिती प्राप्त होताच कामाच्या स्थळावर गेले असता अतिशय निकृष्ट दराचं काम सुरू आहे. सोबतच आवश्यक त्या बाबींची पूर्तता झाली नसल्याने रस्त्याचं काम निष्काळजीने भरलेले असून सार्वजनिक बांधकाम विभाग निगरगट्ट झोपलेले आहे. त्यामुळे नागरिकांच्या लक्षात येणारे निकृष्ट दर्जाचे काम प्रशासनाच्या लक्षात का येत नाही? कुठे जाणून दुर्लक्ष तर केले जात नाही ना, की भ्रष्टाचार करून पोट भरीत पैसा छापो अभियान राबणे एवढेच कार्य उरले आहे, असा मोठा प्रश्न नागरिकांनी निर्माण केला आहे. त्यामुळे आता कामात असलेल्या भ्रष्टाचाराची व निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होणार का, याकडे लक्ष लागलेले आहे. Jansangramnews wardha.